नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत श्री देवी भगवती मंदिर धामापूर. मालवण तालुक्यातील धामापूर गावी हे एक सुंदर असं मंदिर आहे. श्री देवी भगवती मंदिराच्याच बाजूला श्रीदेवी सातेरीचं मंदिर आहे. येथील लोक या मंदिराची आख्यायिका अशी सांगतात की पूर्वीच्या काळी एखाद्याच्या घरी कार्यक्रम असला की जेव्हा त्याला दागिन्यांची गरज असे तेव्हा तो व्यक्ती इथे येऊन फुलांनी भरलेली परडी तलावात सोडत असे व ती परडी तलावाच्या मध्यभागी जाऊन बुडत असे व ती परडी सोन्याचे दागिने भरून परत तलावाच्या मध्यभागी येत असे. तेव्हा हे दागिने घेताना त्या व्यक्तीला हे दागिने तो परत कधी करणार हे सांगावे लागत असे. काही कारणामुळे एखाद्या भक्ताने दागिने परत न केल्यामुळे देवीचा कोप झाला असा येथील गावकरी सांगतात.